दूध उत्पादन वाढीसाठी मुक्त संचार पद्धतीने गायपालन आम्ही करतो. पहा, हे आता आमचं पुरं शेत किती मस्त हे चालू आहे. आणि आता हे आमच्या गाई चरत आहेत अशा मुक्तपणे. दिवसभर तिकडं चरून आलेले आहेत. आता हा गोठा आहे, तर सायंकाळी बांधायची वेळ झालेली आहे, तर आम्ही इथं चारत आहे. होय, हे गायचं होय होय. तर आता हे गाई चारत चारत आम्ही घेऊन जाणार. तिकडं वासर आहेत, बैल चरत आहे. बघा हे गाई कशा चरत आहे. तर अशा गाईले आम्ही चारतो मुक्तपणे, संचारपणे. अशा गाई चारल्यास पोटभर चारा खातात, त्यांच्या मनाप्रमाणे चारा खातात आणि मनाप्रमाणे पाणी पितात. त्याच्यामुळं भूक वाढते, व्यायाम होतो आणि निरोगी राहतात. वातावरणात मोकळी स्वच्छता, माशा गोचीड काही असं बसून त्यांचं रक्तशोषण करत नाहीत, आजारी पडत नाहीत, औषध पाण्यावर खर्च होत नाही. आणि मनावर चारा खाऊन मनावर पाणी पिल्यामुळे दूध भरपूर देतात आणि जास्त प्रजनन क्षमता वाढते, गाभण क्षमता वाढते, लवकर गाभण राहतात, जास्त प्रजनन काळ त्यांचा हे होतो, तसेच दूध जास्त देतात, निरोगी राहतात. त्याच्यामुळे मुक्त संचार पद्धतीने गायपालन हे खूप फायदेशीर आहे. बघा, आम्ही हे पिढ्यानपिढ्या म्हणजे आमच्या कितीतरी पिढ्यापासून हे आम्ही मुक्त संचार पद्धतीने गायपालन करत आलेलो आहे आणि करतो. बघा आता हे गवत माळरान आहे, पडक आहे, याला पडक आम्ही गवत म्हणतो. बघा आता जिकडे जमल तिकडे दहावीस एकरची पडक आहे. आता मस्त गाई चरत आहे आणि मस्तपणे आता गाई दूध देत आहे. आता बांधायचा वेळ झाला सायंकाळचा, बांधून आम्ही आता ह्यांचं दूध काढणार. बघा हे चारा किती मुबलक प्रमाण, विविध प्रकारचा चारा खाऊन मनाप्रमाणे पशूंच्या म्हणजे गाईंच्या मनाप्रमाणे चारा, पाणी, हिंडणे, हवा शुद्ध हे वातावरण दिल्यामुळे दुधात प्रचंड वाढ होते आणि विविध प्रकारचा चारा खाल्ल्यामुळे कॅल्शियम वाढतं, दूध शक्ती वाढतं आणि त्यासोबतच दुधाची गुणवत्ता वाढते, दूध जास्त दिवस टिकते, नासत नाही, खराब होत नाही. बघा हे वासरं आता आरडत अमृत पळत आहेत, तिकडं बैल चरत आहेत. किती रम्य वातावरण आहे, निसर्ग बघा सौंदर्य. तर हे गाई चाललेले आहेत. बघा वासरं तिकडे हमरत आरडत पळत आहेत. बघा हे आता असं मुबलक इतका म्हणजे तीन फूट अडीच फूट विविध प्रकारचा चारा आहे. ते विविध प्रकारचं गवत आहे, एक प्रकारचा चारा एक प्रकारचं गवत. मी वारंवार जे सांगतो, आम्ही मी नागनाथ केंद्र शेतकरी आहे, स्वतःचा आमचा अनुभव आहे. त्याच्यामुळं तिकडं बघा असं मुक्तपणे. आणि पुढं बी हे आहे आमचं, आता तिकडे झाडी हे ते आहे.
बघा आता हे वासरू आरडत आहे, हे गाय चरत आहे, वासर पिण्यासाठी आरडत आहेत. काही गोरे आहेत, काही कालवंडी. दहा बारा गाई आमच्या ताने आहेत, म्हणजे वेलेले आहेत. बघा हे आता वासर आरडत पळत आहेत. किती निसर्गरम्य वातावरण आहे. पहा तिकडे बैल चरत आहेत. अशा प्रकारे आम्ही पशुपालन करतो आणि या पशुपालनातून आम्हाला शेणखत मिळतं, गोमूत्र मिळतं, भरपूर असा प्रचंड फायदा नफा मिळतो. बैल आता तिकडे चरत आहेत. हे पहा आमचं ते गोटा आहे, तिकडे हे आहे. तर हे गाय चालत तर हिला बांधायचं आहे, बांधायचं टाईम झाला तर बांधून वासरं पाजून दूध काढतो. गाईचं दूध हे आरोग्यात चांगले असल्यामुळे त्याला मागणी जास्त असते. देशी गाईचं दूध मिळत नाही, ते शंभर रुपये लिटर विकतं. म्हणजे एका गाईपासून आम्हाला दोन वेळेचं दोन लिटर मिळालं म्हणजे एका गाईचे दोनशे रुपये, म्हणजे महिन्याला पाच ते सहा हजार रुपयाचं दूध आम्ही विकतो. बघा आता हे आता हे आमचं प पडक आहे, इकडं हे गोठा आहे. तर गाई बांधण्याची धावपळ चालू आहे, वासरं हमरत पळत आहेत. बघा मी शेतकरी आहे, नागनाथ केंद्रे. आमचं हे पशुपालन, गाय आता घासत आहे, हे करत आहे. बघा तिकडे झाडी वगैरे आहे. बघा सीताफळीचे झाड आहेत असं. आता गाई इथं बांधतो, काही मध्ये बांधतो, वेगवेगळ्या ठिकाणी असं छप्पर केलेली आहे त्यांना पाणी पडून सावली ऊन लागू नये म्हणून. काही सीताफळाचं आहे, हे बघा सीताफळ आहे. काही गाई आलेल्या आहेत.